आज आपण मस्त मऊ लुसलुशीत सुपर सॉफ्ट सुपर स्पॉन्जी असा केक करणार आहोत. करायला अगदी सोपा आहे आणि चवीला खूपच छान लागतो. तर तुम्ही बघू शकता केक अतिशय सॉफ्ट झालेला आहे. बऱ्याचदा घरी केलेला केक थोडासा कोरडा होतो, पण हा केक अगदी बाहेरून विकत आणलेल्या केकसारखाच मस्त मऊ लुसलुशीत होतो. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा केक करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे आणि यामध्ये मी आता एक टेबलस्पून पाणी घालून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. या साखरेचा आता आपण कॅरमल करून घेणार आहोत. कॅरमल करताना एक चमचा पाणी मी मुद्दामच घातलं, यामुळे साखर अगदी पटकन वितळते आणि कॅरमल करायला सोपं जातं. तर इथे साधारण एखाद मिनिटातच साखर वितळलेली आहे. आता याचा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला असंच ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपण थोडी मोठी केली तरी चालू शकतं. तर हळूहळू याचा रंग बदलायला लागलेला आहे. याचा रंग थोडासा ब्राउनिश होईपर्यंत हे आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. तर साधारण दोन एक मिनिटातच तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. इथे आपलं कॅरमल तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि यात आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी पाव कप गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी अगदी सावकाश घालायचं, कारण याचे थेंब हातावर उडू शकतात. आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं कॅरमल तयार झालेलं आहे. कॅरमल संपूर्ण गार व्हायची वाट बघूया. एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा कप साखरेचा आपण कॅरमल केलेला आहे आणि अर्धा कप पिठी साखर इथे घेतलेली आहे. यामध्ये अर्धा कप तेल घालून घेऊया आणि यातच मी आता दोन अंडी घालून घेते. पाच एक मिनिट हे आपण अगदी छान फेटून घेऊया. हे असं छान फेटून घेतलं की केक मस्त हलका आणि जाळीदार होतो. तर पाच एक मिनिट हे मिश्रण मी अगदी छान फेटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीतून एक कपभर मैदा आपण चाळून घेणार आहोत. आता यातच मी दीड चमचा बेकिंग पावडर घालून घेते, एक चमचा आणि हा अर्धा चमचा बेकिंग पावडर. कुठल्याही मैद्याचा केक करताना मैदा असा चाळून घेतला की यामध्ये एरेशन होतं आणि केक मस्त हलका होतो. तर इथे मैदा आणि बेकिंग पावडर आपण चाळून घेतलेले आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मैदा आणि बाकीच्या गोष्टी मिक्स झाल्यावर यामध्ये आता थंड झालेलं कॅरमल घालून घेऊया. कॅरमलचा रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. या कॅरमलमुळेच या केकला खूप छान स्वाद येतो. आणि यात मी एक चमचाभर व्हॅनिला इसेन्स घालून घेते. आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर हे मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कॅरमलमुळे याला रंगही खूप सुंदर आलेला आहे. आता इथे मी आठ ते दहा खजूर आणि दहा ते बारा काजू थोडे मोठे मोठे पीसेसमध्ये कट केलेले आहेत. त्यात मी एक चमचाभर मैदा घालून घेते आणि यातच मी थोडे टुटी फ्रुटी घालून घेते. टुटी फ्रुटी घातल्यावर केक दिसायला छान दिसतो, पण जर तुमच्याकडे टुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालू शकतात किंवा तुमच्या आवडीचे दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यात आपण केकच्या मिश्रणात घालून घेऊया. आता यात मी एक कपभर बारीक किसलेला गाजराचा किस घालून घेते. गाजर शक्यतो बारीक किसणीने किसून घ्यायचं, खूप जाड किसणीने किसायचं नाही. गाजर आणि खजुराचं कॉम्बिनेशन या केकमध्ये खूपच छान लागतं. गाजर घातल्यामुळे केक चवीला तर छान लागतोच, पण आतपर्यंत ओलसर राहतो, त्यामुळे केक कोरडा होत नाही. तर इथे आपलं केकचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी एक केकचं टीन घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल लावून हे आपण ग्रीस करून घेऊया. तर इथे मी केकचं टीन वापरलेलं आहे, पण याऐवजी तुम्ही कुठलाही कुकरचा डबा वापरू शकता. आता यात मी एक बटर पेपर लावून घेते. असा आतून बटर पेपर लावून घेतला की केक अगदी पटकन सुटतो, पण जर तुम्हाला बटर पेपर लावायचं नसेल तर तुम्ही थोडा मैदा टाकून हा टीन सेट करून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपण या केक टीनमध्ये घालूया. आज हा केक आपण ओव्हनमध्ये न करता कढईत करणार आहोत, त्यामुळे ज्या कढईमध्ये आपल्याला हे केक टीन ठेवायचं आहे ती कढई आपल्याला केक टीन ठेवण्यापूर्वी अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. म्हणूनच गॅसवर मी कढई आणि त्यामध्ये एक रिंग ठेवून गरम करायला ठेवलेली आहे. कॅरेमल आणि गाजरामुळे या केकला अगदी मस्त रंग आलेला आहे. वरून अगदी थोडेसे टुटी फ्रुटी घालून घेते. तर साधारण पाच एक मिनिट ही कढई आपण अगदी व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये हे केक टीन ठेवूया आणि झाकण ठेवून आपल्याला हा केक लो फ्लेमवरती पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. यातली गरम वाफ अजिबात बाहेर जाणार नाही याची काळजी घेऊन झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर इथे साधारण पन्नास मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता केक अगदी छान फुललेला आहे. आता यामध्ये मी एक टूथपिक घालून बघते. टूथपिक अगदी कोरडी आलेली आहे, म्हणजे केक आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. केक कढईतनं बाहेर काढून एका जाळीवर ठेवलेला आहे. केक थोडा गार होऊ देऊया. केक व्यवस्थित गार झाल्यावर सुरीने आता याच्या कडा सोडवून घेऊया. केक गरम असतानाच डिमोल्ड करायची घाई करायची नाही, नाहीतर मग केक तुटू शकतो. एका प्लेटमध्ये हा केक काढून घेऊया. बटर पेपर लावल्यामुळे हा केक अगदी सहज निघतो.
येस, तर तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे, छान जाळीदार केक झालेला आहे आणि सगळ्या बाजूने अगदी सारखा रंग आलेला आहे. आता हा केक आपण सुलट करून घेऊया. पुन्हा एक डिश यावर ठेवते आणि उलटं करून घेऊया. केक हातालाच अगदी छान मऊ लुसलुशीत जाणवतोय. केक अगदी छान सॉफ्ट झालेला आहे. तुम्हाला यातला एक पीस मी कापून दाखवते. केक कापताना जाणवतोय केक किती छान सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. अगदी सुपर सॉफ्ट सुपर स्पॉन्जी असा हा केक होतो. अजिबात कोरडा होत नाही आणि आतून छान मॉइस्ट होतो. या केकसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी जवळपास घरीच अवेलेबल असतात, त्यामुळे अगदी कधीही इच्छा झाली की पटकन हा केक करू शकतो. यात आपण गाजर, ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, त्यामुळे हा केक अगदी हेल्दी आहे. गाजराच्या सीझनमध्ये एकदा तरी नक्की करून बघावा असा हा केक आहे. गाजराचा सीझन नसेल किंवा जर तुम्हाला यात गाजर घालायचं नसेल तर तुम्ही गाजर न घालताही हा केक आहे तसा करू शकता. या केकची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एखादी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.